हा सर.
नमस्कार, मी वेदांत बच्छाव. आकाशवाणीच्या गेल्या पंचवीस वर्ष बंद असलेल्या केंद्रावरून कालच्या चावून चघळून चोथा झालेल्या शिळ्या बातम्या घेऊन येत आहे. काल धामणगावरून येणाऱ्या एका जीपला ट्रकची जबरदस्त धडक लागल्यामुळे एकाचे शर्ट फाटले तर दुसऱ्याची बनियान. आत्ताच घेतलेला बेल्ट म्हणजेच दोन वर्षापूर्वी घेतलेला बेल्ट हरवल्यामुळे त्या ट्रक चालकाची हळहळ. श्री गंधकेश्वर साखर कारखान्यामध्ये काल पहाटे वॉचमन झोपेत असताना पाच मुंग्यांनी तब्बल साखरेचे पाच हजार पोते लंपास केले व त्या कारखान्याचे मालक श्री साखरचंद गुळचंद ढेपे यांनी उसाच्या रसात तोंड बुडवून आत्महत्या केली. मुंग्यांच्या शोधासाठी हेतूने दहा बाय दहाची साखळी लावण्यात आली आहे. गावात पाणी टंचाई असल्यामुळे सरपंचांनी तब्बल पाच हजार पोंग्यांनी पाईपलाईन केली. विमान हवेत असताना एक भीषण अपघात झाला आहे आणि त्या विमान विमान ड्रायव्हर सूर्यवंशी सर यांचे त्या विमान ड्रायव्हर सूर्यवंशी सरांचे विमान पंक्चर झाले आहे व ते विमान आता पंक्चर दुकानात लावण्यात आहे लावण्यात आले आहे. सूर्यवंशी सरांचे विमान पंक्चर झा पंक्चर पंक्चर निघाल्यानंतर ते पुन्हा उड्डाण करणार आहे.
चला, विमानात बसायचं सर्वांना. बघा मग पुढची बातमी आहे. दवाखान्यात एका रुग्णालयाला कोणी रक्तदान करत नव्हते, पण तेव्हाच एका खेकड्याने रक्तदान करून रुग्णाचा जीव वाचवला. धन्यवाद खेकडे साहेब. त्यानंतर दुसरी बातमी आपल्याला येत आहे. पोकलँडचे टायर अचानक फुटल्यामुळे पोकलँड चालक गंभीर जखमी, पण अंगावर कुठलेही निशाण आढळून आले नाही. नाशिकहून पांडाणेकडे येणाऱ्या गाडीचा एका उंदराने जोरदार धडक दिल्यामुळे गाडीचे काच फुटल्यामुळे उंदराला अटक करण्यात आलेली आहे.
श्री बोरचंद बोगस बोर मारे यांनी आमच्या टाकीत बोर मारला आहे, त्यामुळे गावात टं- पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. पुणेगाव धरणाला आग लागली असून यामध्ये अनेक मासे, खेकडे होरपले असून होरपून मृत्युमुखी पडल्याची बातमी आली आहे. अनेक माशांनी व खेकड्यांनी आपले प्राण बचवण्यासाठी झाडावर आश्रय घेतला असून त्यांना वाचवण्यासाठी के आर टीचे police inspector Purkar S A यांच्या नेतृत्वातली फौजदार Chavan sir, Suryavanshi sir, More sir, Kanwade madam यांची टीम रवाना झाली आहे.
धन्यवाद मित्रांनो.
माहिती संचालक श्री कड सर व सूर्यवंशी सर.
संपलं.